नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणा जे आंबोळ्याचं पीठ असं उरतं ना दुसऱ्या दिवशी, तर ते थोडंसं उरलं आहे, त्याचं मी असं मस्तपैकी लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सर्वांना आवडतील असे उतपा करून दाखवणार आहे. उतपा कसं नुसतं कांदा, टोमॅटो किंवा शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून पण तुम्हाला हॉटेलमध्ये भेटतो. पण मी आता बघा, हे माझ्याकडे गाजर होतं, शिमला मिरची होती आणि हे कांदा टोमॅटो वापरून मी मस्त असं उतपा करून दाखवणार. इतर भाज्या जरी असल्या तरी पण उत्तप्पामध्ये ते टाकल्या तरी छानच लागतात. आता हा मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे, रेड चिली घेतलेली आहे आणि हे आपलं साधं मीठ असतं ते घेतलेलं आहे. आता बटर, आपल्याला जे बटर लागणार ते थोडंसं बटरची ट्यूब्स घेतलेली आहे आणि मस्त चीज घालून मी हा उतपा करणार आहे. कोथिंबीर लागणार आहे. तर चला आता आपण हे सर्व करायला घेऊया. खूप छान लागतं अशा पद्धतीने नक्की करा. मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहे, आंबोळ्याच्या पिठामध्ये छान आपल्याला उतपा एकदम असा पिझ्झासारखा उतपा तयार होतो. तर चला आता आपण करायला घेऊया. तर हे बघा, मी पॅनमध्ये हे बटरची ट्यूब्स आहे ती घालून घेते. मस्त असं बटरनी छान अशी टेस्ट येते अजून. आता तेल असेल तर तेल पण वापरू शकता तुम्ही, तूप पण वापरू शकता, पण बटर घालून बघा जरा. हे बघा, बटर घालून झालं तसं आपल्याला या पॅनमध्ये कांदा, मी अगदी अर्ध्या कच्च्या अशा भाज्या ह्या परतून घेणार आहे. असं नुसतं कच्चं ठेवणार आहे. सर्व हे मिक्स करून, म्हणजे कांदा लाल व्हायला पाहिजे असं नाही, सर्व मिक्स करून ह्या मी भाज्या छान असं परतून घेणार आहे आणि त्या मी उत्तप्प्यामध्ये वापरणार आहे. अशा अर्ध्या कच्च्या भाज्या उत्तप्प्यामध्ये छान लागतात, पण सर्व मीठ मसाले व्यवस्थित लागले, नाहीतर तुम्ही असं कच्चं वगैरे पण घालून जरी करत असाल तरी चालेल, पण अशा प्रकारे नक्की करून बघा. आता हे बघा, ह्या मी भाज्या घालून घेतल्या आहेत. तसं आपल्याला हा टोमॅटो सॉस आहे तो घालून घ्यायचा, आपण ते घेतलेलं आहे. आणि हे ह्यामध्ये आंबटपणा असतो म्हणून थोडंसं अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण हे छान असं परतून घेऊया. हे बघा, आता हे मी परतून घेते. अगदी 1-2 मिनटं फक्त परतून घ्यायचं, जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. तर हे बघा, मस्त असं हे 2 मिनटं मी हे करून घेतलं आहे, परतून घेतलं आहे. मी जास्त हे केलं नाही आहे आणि जास्त नाही शिजवायचं आहे आपल्याला, म्हणजे जसं भाजी शिजवतो आहे त्याप्रमाणे शिजवायचं नाही आहे. आता मी हा गॅस बंद करून घेते आणि मग आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. हे बघा, यामध्ये मी आता ही कोथिंबीर घालून घेते. आता कोथिंबीर घालून छान असं परतून घेऊया. मी कोथिंबीर बघा जाडी जाडीच कापली आहे, जरा ती दिसायला त्यामध्ये उत्तप्पामध्ये छान दिसते. एकदम बारीक अशी कापून नाही घ्यायची, हाताने कुस्करून घेतली तरी चालेल. आता आपण उतपा करायला घेऊया.
हे बघा, आता हा तवा तापलाय, तसं आपल्याला ह्यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्हाला छोटे मोठे काय उतप्पा बनवायचे असेल त्याप्रमाणे हे घालून घ्यायचं आणि एक बाजू झाली की मग पलटी करून त्यावरती आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या. थोडंसं असं आपण ताट ठेवूया. हे बघा, असं थोडंसं झालं का पलटी करायचं आहे, आपल्याला जास्त हे नाही करून घ्यायचं आहे. बघा, आता आपल्याला ह्यावरती बारीक गॅस करून, नाही तर करपून जायचा खालचा भाग, बारीक गॅस करून आपल्याला ह्यावरती अशी ही आपल्याला किती भाजी लावायची आहे त्यानुसार ही भाजी यावर लावून घ्यायची. नक्की अशा प्रकारे बघा, तुम्ही खाऊन बघा, करून बघा, खूप छान लागतं. आणि तेवढ्या ह्या कच्च्या मच्च्या भाज्या पण आपल्या पोटात जातात. आणि ह्यावरती सर्वात मुलांना आवडणारं आपण ह्यावरती असं चीज घालून घ्यायचं. चीज उतप्पा तयार करते मी आता मस्तपैकी. तर भरपूर असं चीज घालून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, मस्त असं आपलं हे चीज मेल्ट झालं आहे आणि खालून भाजलं गेलं आहे. आता आपण ना हे काढून घ्यायचं आहे आणि अजून एक मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मस्त होतात. हे बघा, एक बाजू होऊ देऊया. हे बघा, आता पलटी करून घेऊया. आता आपल्याला यावरती भाजी घालून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला ह्यावरती मस्त असं सर्वांच्या आवडीचं चीज घालून घ्यायचं आहे. मस्त असे चीज उतप्पा तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे. आता हे मी झाकण ठेवून देते. हे बघा, छान असं आपलं हे मस्त असं मेल्ट झालेलं आहे. आता हे मी काढून घेते आणि अशा प्रकारे बाकी सर्व आपण उतप्पा करून घेऊया. हे बघा, छान असे आपले चीज उतप्पा भाज्या वगैरे घालून तयार होतात. अशा प्रकारे आता मी बाकीचे सर्व करून घेते. बघा, मस्तपैकी आपण आंबोळ्याचं पीठ वापरून, भाज्या वापरून, छान असं चीज वापरून चीज उतप्पा तयार केलेला आहे. लहान थोर मंडळींना सर्वांना आवडेल असा उतप्पा नक्की करून बघा. आंबोळ्याचं पीठ उरलं का आपल्याला हे पिझ्झासारखं दिसतं आणि मुलांना पिझ्झासारखं दिसल्यामुळे ते मुलं आवडीने खातील, त्यामुळे अशा प्रकारे नक्की करा.
हे बघा मंडळी, छान असं मी आपला आंबोळ्याच्या पिठाचा मस्त असा भाज्या वापरून उत्तप्पा तयार केलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहील. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.